हे मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. अरे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
2019मध्ये मॅडम या ठिकाणी रिंगणात होते विधानसभेच्या आणि आता स्वतः आपण या ठिकाणी विधानसभेच्या रिंगणात भुसावळातून उतरतायत आहे. आज राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे सुद्धा आपण मागणी केलेली आहे. काही दिवसापूर्वी मी मॅडमला विचारलं होतं की आपण रिंगणात उतरणार का, तर नाही बोलले, तर पण पुन्हा रिंगणामध्ये.
मॅडमचं राजकारणामध्ये उतरण्याचं काही तिची इच्छा नाहीच आहे, पण भुसावळकरांचे जे प्रश्न 15 वर्षापासून जे प्रलंबित आहेत, रोड, पाणी, अजून काही भुसावळची सुरक्षितता, हे प्रॉब्लेम काही सुटलेले नाहीत. आणि हे जर प्रॉब्लेम सुटायचे असतील तर कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. मागच्या वेळेला मी घेतला होता, पण त्यावेळेस अपक्ष उभं राहिलो होतो, त्याच्यामुळे अपयश आलं. पण आता पक्षाचे दोघं तिघं पक्षाचे पदाधिकारी माझ्या मागे लागलेत की तुम्ही लढा इथून, चांगला सपोर्ट तुम्हाला आहे, मिळू शकतो आणि पदाधिकारी पण इथे मदत करायला तयार आहे. त्याच्यामुळे त्यांनी बराच मला फोर्स केला, त्यांनी बराच मला गळ घातली. त्याच्यामुळे मी माझा उमेदवारीचा फॉर्म राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्याकडे मी मागितला आहे.
आपल्याला कोणकोणत्या पक्षाची ऑफर आलेली होती किंवा मागणी झाली होती की आपण रिंगणात उतरावे म्हणून?
हो, बऱ्याच पक्षांचे पदाधिकाऱ्यांचे मला फोन होते की आपण यावं, आपला मागचा अनुभव जो होता की तुम्हाला अपक्ष असतानाही चांगले मतं मिळाले, तर तुम्हाला जर आमच्या पक्षाचं तिकीट मिळालं तर तुम्हाला यश निश्चित आहे, अशी त्यांची भावना आहे. त्याच्यामुळे त्यांनी मला बरीच गळ घातली आणि त्याच्यामुळे प्रायमरीली मी फॉर्म म्हणजे पक्षाकडे मागणी केलेली आहे.
आपण राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे मागणी केलेली आहे. अनेकांची सुद्धा त्या ठिकाणी भुसावळ शहरासाठी मागणी आहे जागेसाठी.
हो.
काय वाटतं आपल्याला, त्या ठिकाणी उमेदवारी मिळेल का?
हो, मिळाला तर पाहिजे, कारण मागच्या वेळेला पण म्हणजे एक महिना मी माझी प्रॅक्टिस बंद ठेवून मी ह्या राजकारणाच्या पटांगणावर उतरलो होतो आणि त्यावेळेसही पाहिलं मी की भरभरून लोकांनी मला साथ दिली. म्हणजे कोणतंही राजकीय बॅकग्राऊंड नसताना, कोणतंही राजकीय पाठबळ नसताना, कोणी गॉडफादर नसताना फक्त भुसावळकरांच्या प्रेमाने मला 30,000 मते मिळाली. पक्ष नसतानाही 30,000 मतं मिळाली. माझ्याकडे कोणते राजकीय कार्यकर्ते नाहीत, पण फक्त लोकांचं प्रेम आणि त्यांचा विश्वास, त्याच्यामुळे मी ह्या एवढी मदत मारू शकलो.
तर समजा राष्ट्रवादी पक्षाकडनं समजा आपला उमेदवार नाही मिळाली तर?
तर मी माघार घेईन. मला अपक्ष ह्या वेळेला लढायचं नाही, मी त्यावेळेस माघार घेईन.
दुसऱ्या कोणत्याच पक्षाकडनं आपण लढणार नाही. समजा ऑफर दुसऱ्या पक्षाची आली तर?
मी त्यावेळेस ठरवेल, त्यावेळेस मी चर्चा करून विषय ठरवेल की काय केलं पाहिजे, काय जनमत काय म्हणतं, माझे तुमच्यासारखे जे मित्रमंडळी आहे त्यांच्याशी चर्चा करून मी ठरवेल की काय काय केलं पाहिजे.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला गणपती माझा नाचत आला.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, फल जाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भर गाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाची इथे फिरे वाणी,
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला गणपती माझा नाचत आला.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून पोटामुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील सारे सुखाचे, देवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून पोटामुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील सारे सुखाचे, देवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची, जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर भर.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नदी चालाया दे तू शक्तीचं वरदान, तुझ वीण कोटी जगाला माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया. देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नदी चालाया दे तू शक्तीचं वरदान, तुझ वीण कोटी जगाला माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.